Beed हादरून गेलेलं होतं. परळीत रात्री गोळीबार झालेला होता, ज्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची हत्या झालेली होती. तर ग्यानबा गिते गंभीर जखमी आहेत. शहरातील बँक कॉलनी परिसरातील या घटनेनं परळी शहरात तणावाचं वातावरण आहे. गोळीबारात गंभीर जखमी ग्यानबा गिते यांच्या फिर्यादीवरून परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींमध्ये शरद पवार गटाचे नेते बबन गीते यांचं नाव आल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. आरोपींमध्ये बबन गीते, मुकुंद गीते, महादेव गीते, राजभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांची नावं आहेत. गंभीर जखमीवर अंबाजोगाई इथले स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. परळीत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान मरण पावलेले बापू आंधळे हे मंत्री धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आहेत.
आम्ही 302, 307 आणि भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे 5 आरोपींविरुद्ध आणि त्या इन्क्लुडिंग जखमी जो आहे त्याच्यावर देखील गुन्हा दाखल केलेला आहे. बाकी 4 आरोपीचा आमचा शोध चालू आहे.
जखमीची हालत सध्या कशी आहे? परिस्थिती कशी आहे?
जे अजून एक आरोपी अनकॉन्शियस आहे आणि एक जखमी अनकॉन्शियस आहे आणि एका जखमीची आम्ही फिर्याद घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे 302 दाखल केलेला आहे.
Zee 24 taas.